रवींद्र धंगेकर हे मूळचे शिवसैनिक असले तरी त्यांची राजकारण करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यांच्यासारखा पुण्याचं राजकारण कोळून पेलेला नेता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आता मिळालाय. रवींद्र धंगेकरांनी 2023च्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या कसब्याच्या गडाला सुरुंग लावण्याचं काम केलं होतं. Mahayuti ची प्रचंड मोठी यंत्रणा समोर असताना धंगेकरांनी आपल्या मतदारसंघातील कामाच्या पोचपावतीवरती बाजी पलटवत भाजपचा कसबा गड खालसा केला होता. हा पराभव भाजपच्या चांगलाच जिवारी लागला होता. यामुळेच धंगेकर Congress सोडण्याच्या मानसिकतेमध्ये असल्याची कुणकुण कानावर पडताच Mahayuti तील तीन तीन पक्षांनी त्यांच्या पक्षप्रवेशासाठी पूर्ण ताकद पणाला लावली होती. पण अखेर त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची वाट धरली. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेतील पुण्याची ताकद चांगलीच वाढली तर भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. रवींद्र धंगेकर यांनी दरम्यानच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानं ते लवकरच शिंदेच्या सेनेमध्ये प्रवेश करतील असं बोललं जात होतं. सुरुवातीला ठाकरेंच्या शिवसेनेपुरतं मर्यादित असलेलं हे मिशन टायगर आता Congress आणि मनसेच्या नाराज नेत्यांपर्यंतही पोहोचलंय. मनसे आणि Congress च्या नाराज नेत्यांना देखील आपल्या पक्षात घेण्यासाठी शिंदेच्या सेनेमधून प्रयत्न होत असल्याचं सांगितलं जाते. पण रवींद्र धंगेकरांसारखा आक्रमक नेता शिवसेनेत दाखल होताच एकनाथ शिंदे यांनी भाजपलाच ललकारलंय. पोटनिवडणुकीच्या वेळी भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी धंगेकर असं विधान, हु is Dhangekar असं विधान करत धंगेकरांना डिवचलं होतं. पण त्यांनीच भाजपचा कसबा मतदारसंघ खेचून आणल्यानंतर पाटलांचा हिशोब चुकता केला होता. पण आता शिंदेंनी पुन्हा एकदा चंद्रकांत पाटलांच्या हुज is धंगेकरचा संदर्भ घेत ShivSena हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तुम्ही आता शिवसेनेत आलात, लोकांना कळेल हु इज धंगेकर असं म्हणत एक प्रकारे मित्रपक्ष भाजपलाच कडक इशारा दिला असल्याचं बोललं जात आहे. त्यातच धंगेकरांची कसबा मतदारसंघातील तळागाळापर्यंत पोहोचलेली मतदारांची पकड आणि विश्वास हा शिवसेनेसाठी नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. यामुळे धंगेकरसारखा नेताच भाजपसाठी आगामी पुणे महापालिका निवडणुकीमध्ये मोठी डोकेदुखी ठरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.